तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथे चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला. एकाच रात्री दोन कुलूपबंद घरे व चार दुकाने फोडून एकूण बासष्ट हजार रुपयांचा ऐवज चोरांनी चोरून नेल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे तळेगाव ठाकूर गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शनिवारी सव्वीस जुलै रोजी मध्यरात्री बारा ते एक वाजताच्या दरम्यान ही घटना घडली असून तळेगाव ठाकूर येथील मुख्य बाजारवाडी चौकात असलेले अमोल मनोहर पन्नासे यांच्या दुकानाचे कुलूप तोडून रोख साठ हजार रुपये अज्ञात चोरट्यांनी पळवले आहे. त्याचप्रमाणे याच परिसरात असलेल्या संतोष निमावत यांच्या दुकानातून साहित्याची नासधूस केली आहे. योगेश युवराज कुराडे, प्रवीण चरडे यांच्या देखील दुकानाचे कुलूप चोरट्यांनी तोडले आहे. याच मुख्य चौकात असलेले प्रभाकर गणोरकर, प्रितेश राघोर्ते यांच्या कुलूपबंद घरांना अज्ञात चोरट्यांनी लक्ष्य करून घरातील साहित्य अस्ताव्यस्त केले. या प्रकरणी तिवसा पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून एकाच रात्री या मुख्य वर्दळीच्या परिसरातील चार दुकाने व दोन कुलूपबंद घरे फोडल्याने या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या दोन दिवसापासून तिवसा तालुक्यातील अनेक गावात मेघगर्जनेसह पावसाने हजेरी लावली असून याच दरम्यान शनिवारी मध्यरात्री तळेगाव ठाकूर येथील विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला होता. या संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी गावातील मुख्य चौकात असलेले दुकाने व कुलूपबंद घरांना लक्ष्य करून चोरीचा डाव साधला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून तिवसा पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता श्वान पथकास घटनास्थळी पाचारण करण्यात आले. या संदर्भात अधिक तपास तिवसा पोलीस करीत आहे. जनसमर्थन न्यूज, तळेगाव ठाकूर, तिवसा.
मी प्रवीण गुणवंतराव चौधरी, श्री कृषी सेवा केंद्र संचालक, तळेगाव ठाकूर. दु- अं, काल रात्री दुपार संध्याकाळी दीड दोन वाजताच्या सुमारास माझं कृषी सेवा केंद्र चोरट्यांनी कुलूप तोडून चोरी केली.
हं.
त्यामध्ये माझ्या गल्ल्यातील कमीत कमी दोन तीन हजार रुपये रक्कम गेलेली आहे.
हां.
आणि दोन दिवसापासून लाईन नसल्यामुळं सी सी टी व्ही कॅमेरे चार्ज नसल्यामुळं बहुतेक ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद होऊ शकली आणि तसेच गावातीलही चार पाच दुकानं अजून फोडलेली आहेत.
हं.
ही मोठ्या चोरांचाच याच्यात हात असावा असा माझा अंदाज व्यक्त करत.
नमस्कार.
जोरानं.
नमस्कार, मी चेतन पन्नाशे. काल रात्रीला अकरा नंतर मी दुकान बंद करून गेल्यानंतर सकाळी मी सहा वाजता दुकान उघडायला आल्यानंतर माझ्या दुकानात असं आढळलं की चोरी झाली. जवळपास एक लाख ऐंशी हजाराचा मुद्देमालासहित अं, उर्वरित चिल्लर रक्कम ही दहा हजाराची प्लस दहा हजाराची अशी एक लाख नव्वद हजाराची रक्कम चोरीला गेली आणि दुकानमधला थोडाफार माल चोरीला गेला. जवळपास चार महिने झाले या तिवसा तालुक्यातून अं, बऱ्याचशा घटना समोर आलेल्या आहे आणि तळेगाव ठाकूरमध्ये काल रात्रीच्या अं, वेळेत जवळपास सात ते आठ घरी चोरी झालेली आहे.
कोणा कोणा घरी झाली चोरी?
अं, प्रितेश रागोरते, चेतन पन्नाशे म्हणजे माझा पानठेला झाला, राजू निमावतचा पानठेला, त्याच्यानंतर कुऱ्हाडीचं किराणा दुकान, अं, कृषी केंद्र चरडेचं, त्याच्यानंतर बी डी ओ साहेब आहे तळेगाव ठाकूरचं.
हम्म. बरं, या दुकानामध्ये चोऱ्या झाले की घरामध्ये पण? घरपोच?
घरामध्ये पण झाल्या, पण घरामध्ये काही सापडलं नाही. दुकानमध्ये जे चोऱ्या झाल्या त्यामध्ये मुद्देमाल काही प्रमाणात गेला.
हम्म.
सर्वात जास्त माझं नुकसान झालं. जवळपास दोन लाख रुपयाचा ऐवज माझा चोरट्यांनी चोरून नेला.